नमस्कार मित्रो, यापूर्वी आपण पैसा म्हणजे काय, त्याचबरोबर वस्तू विनिमय पद्धती आणि चलन म्हणजे काय याची माहिती घेतलेली आहे. आता आपण देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये व समाजातील वेगवेगळ्या घटकांना वेगवेगळ्या प्रकारच्या वित्तीय सेवा सुविधा उपलब्ध करून देणारी संस्था म्हणजेच बँक किंवा ज्याला मराठीमध्ये अधिकोष असे म्हटले जाते. या संस्था नेमक्या काय असतात व त्या नेमक्या कोणकोणत्या सुविधा उपलब्ध करून देतात याची आज आपण माहिती घेणार आहोत. मित्रो, बँक म्हणजे जनतेच्या ठेवी स्वीकारणारी, कर्ज पुरवठा करणारी, त्याचबरोबर संकलित केलेल्या पैशामधून वेगवेगळ्या प्रकारची गुंतवणूक करणारी ही एक वित्तीय संस्था असते. थोडक्यात बँक ही एक अशी वित्तीय संस्था असते की जी जनतेकडून म्हणजे सर्वसामान्य लोकांच्याकडून त्यांच्याकडे असणारा अधिकचा पैसा आपल्याकडे ठेवीच्या स्वरूपात स्वीकारत असते व या पैशातून गरजू लोकांना कर्ज पुरवठा करण्याचे काम व त्याच पैशातून वेगवेगळ्या प्रकारचे शेअर्स, डिबेंचर्स, बॉन्ड्स इत्यादीमध्ये गुंतवणूक करण्याचे काम करत असते. मित्रो, बँक ही एक अशी संस्था किंवा संघटन असते की जी एक मान्यता प्राप्त संस्था असते, की जी कायद्याने स्थापन झालेली वित्तीय संस्था असते. भारताच्या बाबतीत जर आपण पाहिलं तर Banking संस्था या भारतीय रिझर्व्ह बँक म्हणजे भारतातील जी मध्यवर्ती बँक आहे या बँकेच्या नियंत्रणाखाली काम करणाऱ्या वित्तीय संस्था असतात. भारतात एखादी बँक सुरू करायची असेल तर त्याला भारतीय रिझर्व्ह बँकेकडून परवाना घेणं म्हणजेच लायसन घेणं हे आवश्यक आहे. ज्या संघटनांना, ज्या संस्थांना भारतीय रिझर्व्ह बँकेकडून परवाना मिळालेला आहे किंवा लायसन मिळालेलं आहे अशीच संस्था देशात Banking चा व्यवसाय करू शकते. म्हणजेच जनतेकडून ठेवी स्वीकारण्याचं काम असेल, त्यांना कर्ज पुरवठा करण्याचं काम असेल, त्याचबरोबर उपलब्ध असलेल्या पैशामधून वेगवेगळ्या क्षेत्रात गुंतवणूक करण्याचं कार्य असेल, हे कार्य करण्यासाठी ती एक मान्यताप्राप्त वित्तीय संस्था असावी लागते. वित्तीय संस्था म्हणजेच पैशाच्या देवाणघेवाणीशी संबंधित कार्य करणारी संस्था असते. या बँकांच्यावर त्या त्या देशातील मध्यवर्ती बँकांचे पूर्ण नियंत्रण असते. जसे की आपण भारतामध्ये R B I किंवा भारतीय रिझर्व्ह बँकेचे नाव आपण ऐकले असेल.
ही भारतातील एक मध्यवर्ती बँक असून या देशातील बँकांना लायसन देणे, त्यांच्या कामकाजावरती नियंत्रण ठेवणे, त्यांना विकासाकरिता योग्य ती मार्गदर्शन करणे किंवा त्यांना दिशा देणे यासारखी वेगवेगळ्या प्रकारची कार्ये करणारी मध्यवर्ती बँक म्हणजे सेंट्रल बँक असते. या सेंट्रल बँकेच्या ध्येय धोरणानुसार देशातील या वित्तीय संस्था म्हणजेच या बँका ज्या आहेत त्या कार्य करत असतात. Banking संस्था आपल्या खातेदारांना पैसे सुरक्षित ठेवण्याची सुविधा देत असतात. म्हणजेच ज्या लोकांच्याकडे त्यांच्या गरजा भागवून अधिकचा पैसा शिल्लक राहतो आणि त्यांना तो बचत करून ठेवायचा असतो, मात्र तो कुठेतरी सुरक्षित ठेवण्यासाठी त्यांना एक विशिष्ट अशी खात्रीची जागा हवी असते. तर अशा प्रकारच्या या अधिकच्या उत्पन्नाला सुरक्षित जागा उपलब्ध करून देण्याचं काम या बँका करत असतात आणि ज्यामध्ये आपण हे पैसे ठेवत असतो त्याला बँकेचे अकाउंट किंवा बँकेचे खाते असे म्हटले जाते. आणि ज्या व्यक्तीचं किंवा संस्थेचं बँकेत खातं असतं त्या संस्थेला किंवा त्या व्यक्तीला बँकेचे खातेदार असे म्हटले जाते. जेव्हा एखादी विशिष्ट व्यक्ती बँकेत आपले अकाउंट ओपन करते तेव्हा त्या व्यक्तीला वैयक्तिक खातेदार असे म्हटले जाते व ज्याबरोबरच व्यक्तीबरोबरच इतर कंपन्या, संस्था, सरकारची कार्यालये, सरकारचे वेगवेगळे विभाग यांच्याकडून बँकेमध्ये खाते उघडले जाते तेव्हा त्याला संस्थात्मक बँक खाते असे म्हटले जाते. या खात्यामध्ये सामान्य जनता, त्याचबरोबर वेगवेगळे उद्योजक, व्यावसायिक आपल्याकडे असणारा जादाचा पैसा म्हणजेच अतिरिक्त निधी हा बँकेच्या खात्यामध्ये जमा करत असतात की ज्याला आपण ठेवी असं म्हणतो. या ठेवीच्या माध्यमातून बँका जो पैसा संकलित करतात तो पैसा, साठवलेला पैसा किंवा एकत्र केलेला पैसा देशातील गरजू लोकांना कर्ज म्हणून उपलब्ध करून देण्याचं काम या बँका करत असतात. यावरून आपल्याला एक गोष्ट लक्षात येईल की या देशातील बँका ज्यांच्याकडे अधिक पैसा आहे त्यांच्याकडून तो पैसा संकलित करतात, एकत्र करतात व ज्यांच्याकडे पैसा नाही म्हणजे ज्यांना उद्योग व्यवसाय करण्यासाठी, शेती व्यवसाय करण्यासाठी किंवा व्यापार करण्यासाठी भांडवलाची म्हणजेच पैशाची गरज असते तेव्हा त्यांना हा संकलित केलेला पैसा व्याजावरती उपलब्ध करून देतात की त्यालाच आपण बँकेने केलेला कर्ज पुरवठा असा आपण म्हणतो. याबरोबरच जनता जे आपल्याकडील अतिरिक्त पैसा, जादाचा पैसा बँकेत ठेवीच्या स्वरूपात ठेवत असतात त्यांना त्या ठेवीवरती व्याज देखील दिलं जातं. जे लोक आपल्याकडील पैसा बँकेत जास्त कालावधीसाठी ठेवतात त्यांना जास्त व्याजदर दिला जातो व जे कमी कालावधीसाठी हा पैसा बँकेत ठेवतात त्यांना कमी व्याजदर हा दिला जात असतो. म्हणजे थोडक्यात ठेवी स्वीकारणं आणि कर्ज पुरवठा करण्याचं काम करणारी ही एक वित्तीय संस्था असते की ज्याला आपण त्या ठिकाणी बँक असे संबोधतो. मित्रो, या देशातील बँका अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा ग्राहकांना म्हणजेच तुम्हाला मला या सेवा उपलब्ध करून देत असतात. त्याच्यातील पहिली आणि महत्त्वाची सेवा म्हणजे की आपल्या बँकेत खाते उघडणाऱ्या व्यक्तीकडून ठेवी स्वीकारत असतात, की त्यामध्ये ठेवींचे अनेक वेगवेगळे प्रकार आहेत. की काही लोकांना आपले पैसे हे बचत खात्यामध्ये ठेवायचे असतात. उद्योजक आणि व्यावसायिक आपल्याकडील पैसे बँकेच्या चालू खात्यामध्ये म्हणजेच करंट अकाउंटमध्ये ठेवत असतात. ज्यांच्याकडे अधिक कालावधीसाठी बँकेत ठेवण्यासाठी पैसा असतो, असा पैसा बँकेत ठेवण्याकरिता Banking संस्था कायम ठेव किंवा मुदत ठेवीची सुविधा देखील देत असतात. त्यालाच आपण एफ डी म्हणजेच फिक्स डिपॉझिट असे आपण म्हणतो. ज्या लोकांना एक वर्ष, दोन वर्ष, पाच वर्ष अशा कालावधीमध्ये त्या पैशाची फारशी गरज पडणार नसते, असे लोक या मुदत ठेवीमध्ये आपले पैसे ठेवत असतात. आणि ज्यांना आपण बँकेत ठेवलेला पैसा वारंवार काढण्याची गरज भासते, असे लोक बचत खात्यामध्ये पैसे ठेवतात. त्यांना त्यांच्या गरजेनुसार तो पैसा हा विड्रॉ करता येतो, म्हणजेच काढून घेता येतो. या Banking संस्था देशातील शेतकरी, उद्योजक, व्यापारी, सामान्य नागरिक तसेच सरकारला देखील कर्ज पुरवठा करण्याचे काम करत असतात. त्याबरोबरच देशातील नागरिकांना किंवा ग्राहकांना आपले पैसे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी किंवा एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे पाठवावे लागत असतात. मग विविध प्रकारची देणी देण्यासाठी असेल, आपण खरेदी केलेल्या वस्तूंचं पेमेंट करण्यासाठी असेल, तर हे पैसे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पाठवण्याची सुविधा देखील बँकेद्वारे केली जात असते. त्यामध्ये demand draft, N E F T, R T G S यासारख्या अलीकडच्या कालावधीतील इलेक्ट्रॉनिक सुविधांचा देखील वापर या बँका पैसे एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी पाठवण्यासाठी करत असतात. त्याला आपण फंड ट्रान्सफर असे देखील म्हणतो. अलीकडील काळात बँका वेगवेगळ्या प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक Banking सुविधा म्हणजेच माहिती तंत्रज्ञानावर, इलेक्ट्रॉनिक तंत्रज्ञानावर आधारित असणाऱ्या देखील विविध प्रकारच्या सुलभ, सोयीस्कर आणि जलद सुविधा देण्याचा प्रयत्न करत असतात. जसे की आपल्याला माहिती आहे की Banking संस्था A T M card, credit card, internet banking, mobile banking यासारख्या कम्प्युटर, लॅपटॉप आणि इंटरनेटच्या साहाय्याने आपल्याला पैसे पाठवता येतील. त्याचबरोबर विविध प्रकारचे आर्थिक व्यवहार करता येतील. यासाठी या इलेक्ट्रॉनिक बँकिंगच्या सुविधा देखील या Banking संस्था आपल्याला उपलब्ध करून देत असतात.
अजून एक महत्त्वाचं कार्य की जे बँका करतात ते म्हणजे गुंतवणुकीचे कार्य. Banking संस्थांनी वेगवेगळ्या खातेदारांच्याकडून ठेवीवरती संकलित केलेल्या पैशामधून काही पैसा त्यांच्याकडे शिल्लक राहण्याची शक्यता असते. तर असा जो पैसा आहे तो पैसा बँका वेगवेगळ्या शेअर्समध्ये, जे शेअर बाजारात ज्या कंपन्या आपले शेअर्स विकायला ठेवतात त्यांच्या शेअर्समध्ये, वेगवेगळ्या ज्या म्युच्युअल फंड कंपन्या आहेत त्या म्युच्युअल फंड कंपन्यांच्या म्युच्युअल फंडामध्ये, विम्यामध्ये किंवा वेगवेगळ्या प्रकारचे शासकीय कर्जरोखे सुद्धा असतात की त्यामध्ये देखील या बँका आपल्याकडील निधीची गुंतवणूक करून उत्पन्न मिळवत असतात. थोडक्यात यावरून आपल्याला असं लक्षात येईल की या Banking संस्था म्हणजे एक प्रकारच्या वित्तीय मध्यस्थ संस्था आहेत. म्हणजे ज्यांच्याकडे अधिक पैसा आहे त्यांच्याकडून तो पैसा ठेवीच्या स्वरूपात घेणं आणि ज्यांच्याकडे पैशाची कमतरता आहे त्यांना हा पैसा कर्ज म्हणून उपलब्ध करून देण्यासाठी मध्यस्थ म्हणून एक अत्यंत महत्त्वाची भूमिका या बँका पार पाडत असतात आणि म्हणून या बँकांना वित्तीय मध्यस्थ संस्था असे देखील म्हटले जाते. मला वाटतं की या सर्व विवेचनावरून की आपणास बँक म्हणजे काय आणि बँका नेमकं कोणतं कार्य करतात हे यावरून समजलेलं असेल. मित्रो, बँक म्हणजे अशी एक मान्यता प्राप्त व कायदेशीर दृष्टिकोनातून वेगवेगळ्या ज्या तरतुदी केलेल्या आहेत त्यानुसार स्थापन झालेली एक वित्तीय संस्था असते की जी ठेवी स्वीकारणे, कर्ज पुरवठा करणे आणि वेगवेगळ्या प्रकारची गुंतवणूक करण्याचे काम करणारे या संस्था असतात. मित्रो, यावरून आपणास बँक म्हणजे काय आणि बँक कोणकोणती कार्ये पूर्ण करते किंवा कोणकोणत्या सेवा सुविधा आपणास उपलब्ध करून देत असते हे आपणास यावरून लक्षात आलेले असेल. धन्यवाद.